आपल्या या शहरामध्ये योग्य पद्धतीचा पाणी पुरवठा व्हावा लोकांना या पाणी पाण्याच्या समस्येला मुक्ती मिळावी यासाठी आम्ही जो काही सजेस्टिव्ह भाग या ठिकाणी तयार केलेला आहे सूचनात्मक जो भाग तयार केलेला आहे त्याची माहिती आपल्यासमोर येण्यासाठी आमचे ज्येष्ठ सहकारी प्राध्यापक मनोहर दोंडेसर या ठिकाणी उपस्थित आहेत दुसरे आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर प्राध्यापक बसेंद्र गोडे आहेत आमचे युवा सहकारी विजय निकाल आहे आमचे दुसरे युवा सहकारी अमित वाहुळ या ठिकाणी आहेत या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही ज्या काही सजेस्टिव्ह मेजर्स तयार केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा असं आहे की या शहराला योग्य पद्धतीचे पाणी द्यायचं असेल तर तांत्रिक चुकांचं निर्मूलन झालं पाहिजे त्याच्यातल्या महत्त्वाच्या तांत्रिक चुका ज्या आहेत त्या अशा आहेत की आपल्याला नऊशे एम एमच्या लाईट पंच्याहत्तर एम एल पाणी मिळावं अशी अपेक्षा आहे बाराशे एम एल डीला म्हणून किमान या स्थितीमध्ये एकशे पंचवीस एम एल पाणी मिळावं अशी अपेक्षा आहे तर असं मिळून दोनशे एम एल पाणी आपल्याला मिळू शकतं परंतु ते मिळवायचं असेल तर महानगरपालिकेला जायकवाडीला एक पंप जर सुद्धा सुरू आहे त्या एक पंपच्याऐवजी तीन पंप सुरू केले त्याशिवाय या शहरामध्ये दोनशे एम एल डी पाणी आणता येणार नाही किंवा आमचं सदेस्टिमिटर त्यासाठी आहे महापालिकेने तात्काळ त्याच्यावर विचार करून एनई पंप सुरू करण्यासाठी ते काय उपाययोजना करता येतील ते काम करावं महापालिकेला त्यांच्या स्वतःचा आठशे बावीस कोटी रुपयाचा हिस्सा द्यायचा आहे ते देण्यासाठी सुद्धा महापालिकेकडे आर्थिक संचलन असल्यामुळे पैसे नाही तर राज्य शासनाने बिनव्याजी हे कर्ज महापालिकेला द्यावं त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी पाच वर्षाची मुदत द्यावी पाच वर्षानंतर ते कर्जाची परतफेड करण्यासाठी ते नियोजन करावं त्याचसोबत या ठिकाणी जी मेन लाईन जी आहे नवीन भविष्यातली जी पंधराशे सोळाशे ऐंशी कोटी किलोईन जी आहे ती ती पंचवीसशे एम एमची लाईन टाकत असताना ती नागमोडी पद्धतीने ती सरळ केल्याच्याशिवाय तुम्हाला योग्य पद्धतीने पाणी उपसा करून ते शहरापर्यंत आणता येणार नाही कारण आपण समुद्रसपट्टीपासून उंच लेवलवर असल्यामुळे आपल्याला ते मानवणार नाही शोषणार नाही वेळोवेळी प्रयत्न पुढे मग हे करत असताना आणखीन एक तांत्रिक दुरुस्ती आपण हे करावं लागणार आहे की सर जे टँक म्हणून आहे ते टॅ तांत्रिक नाव आहे सर टँक बांधावं लागणार आहे आपण शहर जायकवाडीपासून सपाटीपासून उंच असल्यामुळे एखाद्या वेळेस जर चुकून विद्युत पुरवठा बंद झाला किंवा तांत्रिक आढावा तर ते पाणी फार गतीने वापस येणार आहे मग ते पाणी वापस आलं की ती एक पॉईंट असा येईल तिथं तो एंड पॉईंटला ना त्या ठिकाणी पाईप फुटणं सुरू होते त्या पाईप फुटू नये त्या ठिकाणी सर्च टँक तुम्हाला बांधावं लागणार आहे सर्च टँकची कॅपॅसिटीसुद्धा पन्नास हजार लिटर ते एक लाख लिटरवरती पाहिजे म्हणजे प्रेशरने येणं येणारं पाणी ते त्या सर्च टँकमुळे काढेल आणि पा पाईप आपल्याला तिकडे फुटणार नाहीत ती एक काळजी महानगरपालिकेला घ्यावं लागणार आहे जाकवेल फॉम जे आहे त्याचेसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करावं लागणार आहे शहरामध्ये सव्वीस पाण्याच्या टाक्यांचं काम आता फक्त स्लॅब लेवलपर्यंत आणि पिलर लेवलपर्यंत पूर्ण टाक्या जर तयार झाल्या नाही तर पाणी आणून ते साठवणे आणि साठवलेलं पाणी नागरिकांकडून पोचवणे ही ही जी एक सायकल आहे ती सायकल आपल्याला पूर्ण करता येणार नाही त्याच्यासाठी महानगरपालिकेने पातळीवर काम सुरू केलं पाहिजे आणि ह्या मानवनिर्मित ज्या चुका त्यांनी कोणी केल्या असतील त्याची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमून उच्चस्तरीय चौकशी जो होऊन जोशींवर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि मग दरम्यानच्या काळामध्ये त्याला आपण स्टॉप गॅप अरेंजमेंट असं मानतो की मुख्य लाईनचं पाणी मिळेल त्याला वेळेस मुख्य लाईनचं पाणी जर मिळणार नसेल लवकर तर मग लोकांनी पाण्याची व्यवस्था कशी करायची मग ती व्यवस्था होण्यासाठी मी आता जे सजेशन मिळेल बोलतो की आपलं दोनशे एम एल डी पाणी आपल्या शहरात आणता येऊ शकेल त्यासाठी तिन्ही पंप चालू करणे पंच्याहत्तर एम एल डी नऊशे एम एमच्या लाईनमधून पंच्याहत्तर एम एल डी आणि बाराशेच्या लाईनमधून एकशे पंचवीस एम एल डी शाश्वत पद्धतीचं पाणी आपल्याला मिळू शकतं अशा पद्धतीचं नियोजन महानगरपालिका प्रशासनाने करावं आणि ह्या तुमच्या माध्यमातून वृत्तपत्राच्या माध्यमातून